Welcome. Next offer तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायची आहे, ती उत्कंठा तुमची मी जाणतो, कारण आता सगळ्यांना एक आनंदाची बातमी आहे की Mahashala आता शासन मान्य झालेली आहे आणि त्यामुळे या सर्टिफिकेशन मध्ये तुमचं नाव लिहायला आम्ही उत्सुक आहोत, कारण आता Mahashala फाउंडेशन जे मेन मिशन आहे त्या मिशन बरोबर तुम्ही जोडले गेलात. या कोर्स बरोबर तुम्हाला शासन मान्य सर्टिफिकेट मिळणार आहे की जे व्हॅल्युएबल तुमच्यासाठी असेल. यामध्ये काय काय मिळणार आहे ते नीट समजून घ्या. पुन्हा एकदा, रेकॉर्डेड कोर्स असणार आहे लाईफ टाईम. याच्यामध्ये digital marketing with ChatGPT हा बेसिक लेवल आणि digital marketing ChatGPT with AI tool recorded plus live या दोन्ही गोष्टींचा लाईफ टाईम ऍक्सेस तुम्हाला मिळणार आहे. आपलं टाइम टेबल काय असणार आहे ते बघा. या टाइम टेबलमध्ये तुम्हाला 5 दिवसांचा आठवडा आहे, 2 आठवडे हा सिलेबस तुमच्यासाठी चालेल. त्याच्यानंतर रोज हा 7:50 ते 9:30 पर्यंत चालेल आणि अर्धा तास तुमच्यासाठी पुन्हा क्वेश्चन आन्सर घेतले जातील. त्याचसोबत तुम्हाला साप्ताहिक रिचार्ज मीटिंग कंटिन्युअस वर्षभर राहणार आहे. जे अभ्यासात मागे राहतील त्यांच्यासाठी अतिरिक्त सेशन आम्ही तयार केलेले आहेत, तयार ठेवलेले आहेत. हँड होल्डिंग सपोर्ट तुम्हाला आम्ही तयार ठेवलेला आहे की ज्या वेळेला तुम्हाला अडचण येईल त्यावेळेला ग्रुपवरती तुम्ही मेसेजिंग करा. दिवसाच्या 9 ते 5 या वेळेमध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला असेल तर त्यावेळेला इमिजिएट आपले सपोर्ट नंबर तुम्हाला दिलेले आहेत, त्याला तुम्ही संपर्क करून इमिजिएट तुमची तक्रार असेल, अडचण असेल, काही नडला असेल, नवीन काही क्रिएट करताना काही तुम्हाला आयडिया पाहिजे असतील तर तुम्ही सल्ला मसलत करण्यासाठी आमच्या प्रिन्सिपल मॅडम आहेत, ऍडमिन आहेत आणि मी स्वतःही आहे. सिक्वेन्स प्रमाणे नंबर दिलेले आहेत, 1 2 3 4 5 नंबर तुम्हाला दिले, त्याप्रमाणे तुम्ही स्टेप बाय स्टेप येऊन तुमचा तोही विषय आम्ही पूर्ण मार्गी लावलेला आहे, कारण आम्हाला तुम्हाला पुढे घेऊन जायचंय. 3 महिन्यानंतर आपण फिजिकली मीट पण घेत असतो. एक नाममात्र शुल्कासहित आपल्याला फिजिकल मीटिंगला ऑनलाईन वरती संपूर्ण प्लॅटफॉर्मला जे गोळा झालेले लोक आहेत महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून, ते दर 3 महिन्यानंतर आपण काय करतो, 2-3 बॅच एकत्र करतो आणि सगळ्यांना 1-to-1 consultation मिळतं, एक ग्रुप कम्युनिकेशन मिळतं, वेगवेगळे लोक एकमेकांशी मिळतात, एवढी घरं महाराष्ट्रात आपली सगळ्यांबरोबर झालेली मिळतात आणि ती कम्युनिटी आपल्याला मिळाल्यामुळं आपल्याला पूर्ण कुठेही फिरताना, काम करताना एक आपलं हक्काचं स्टेशन त्या त्या पॉइंटला, त्या त्या लोकेशनला तयार झालेलं मिळतं. आणि ही कम्युनिटी तुम्हाला त्या सिटीमध्ये गेल्यानंतर जर असेल तर आपला क्लासमेट किंवा आपल्या ग्रुप मेंबरचं एक संकलन गोल्डन ग्रुपचं वेगळं केलं जातं की जे लोक पेड पार्टिसिपेंट होत आहेत, त्याच्यामध्ये सर्वांना एकत्र घेऊन वेगवेगळे बिझनेस एकमेकांना सर्च करायला दिले जातात, समजून घ्यायला दिले जातात. त्यामुळे एकमेकांचा बिझनेस एकमेकांना शेअर करता येतो. आपला माल असेल, सर्व्हिस असेल, ते एकमेकांना विकता येते. कारण आपल्यातल्याच लोकांना सुद्धा तुम्ही देत असणाऱ्या प्रत्येक गोष्टीची गरज आहे. मग तो इतर इकडं तिकडं जर तुम्ही देणार असाल तर आम्ही हक्काने सांगतो की महाशाळेच्या लोकांना 100 रुपये जादा घेऊन द्या, हो, पण तक्रार येऊ देऊ नका. एकही तक्रार येऊ देऊ नका. जास्त पैसे घ्या, त्याला परत फोन नाही करावा लागणार, एवढी चांगली सर्व्हिस द्या. यामध्ये महाशाळेला एकही पैशाची अपेक्षा नाही आणि राहणारही नाही. तुमचा बिझनेस मोठा व्हावा हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एकत्र करून पुढे घेऊन जाण्याची संकल्पना फिजिकली मीटमध्ये सुद्धा तुम्हाला दिली जाते. त्याचसोबत तुमचा बिझनेस ऑटो पायलटला घालवण्यासाठी आतापर्यंत लावलेली ही यंत्रणा सर्व लोकांनी कार्यान्वित केलेली आहे. आता आपण ही करणं गरजेचं आहे. आता एक व्हॉट्सअप ग्रुप तुम्हाला मी देतोय, त्याच्यामध्ये जे लोक इंटरेस्टेड आहेत त्या लोकांनी पहिले सहभागी व्हा, म्हणजे तुम्हाला मी ऑफर देतो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.